नमस्कार मित्रांनो, मी Aniket Salekar पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपल्यासोबत आहे अर्णव आणि सार्थक आहे.
हाय.
तर आता आपण चाललो आहे वाड्याकडे. वाड्याकडे कशाला, तर आपलं एक झाड आहे, त्याच्यावर आहे ना मधीचा छोटासा पोळ आहे, तर तो आपण आता काढायला चाललो आहे. आणि सकाळी आपण गेलेलो नदीवर मासे पकडायला, तर आता पाणी तर खूप गार होतं आणि पाऊस कंटिन्यू राहून राहून येत होता, त्यामुळे जेवढे मासे भेटले तेवढे आम्ही आणले. ते तर आता तुम्ही बघणारच आहेत पुढे. आणि आता आपण जाऊया वाड्याकडे आणि आता तिकडचं बघूया जे आता आम्ही मध काढणार आहे. आणि आता आपण निघालो आणि परत आपल्या मागून तिकडे पावसाचे ढग दिसत आहेत जे येत आहेत. आणि इकडनं मागे दादा येतोय, दिसतोय की नाही माहिती नाही, पण आता त्या झाडाच्या पाठीमागे तिकडे दादा आहे, तो बघा दादा आला पाठीमागून. आणि आपण तिघं, म्हणजे मी, सार्थक, अर्णव, आम्ही तिघं आणि दादा चार, असे आम्ही चार जणं चाललो आहे. आता बघू तोपर्यंत पाऊस नाही आला तर आपला प्लान सक्सेस होईल, नाही तर मग आपण परत घरी येणार.
काठी पुरेल ना?
नाही.
काय नाही, लय वर आहे रे, झाडाला वाकवायला लागेल मग. असं वाटतं विमान आला ना. हे भेटले आपल्याला, याच्यात मध आहे आणि ते आतमध्ये डब्यात.
किल्ल्यात ना
तर आता आपण मध काढू आणि घरी घेऊन जाऊ, कारण की पाऊस पण आलाय आता.
दादा.
हाय हाय हाय.
बघ हाय.
तेवढा तेवढा प्युअर.
ओरिजिनल असली.
बारक्याचाच चांगला भेटतो मग.
याच्यातच असतो खरं.
बस, एवढं जरी भेटलं तरी बस झालं. काय रे, छोटी वाटर म्हणून तरी.
आहे त्याच्या अजून.
आता इथून आपण कांडाळ लावले, तिला आता खाली दाबून ठेवतोय. मग बघू थोड्या वेळाने आपल्याला किती मासे भेटतात. सकाळचं पाणी लय थंड आहे आणि आता आपण त्यामध्ये ही जाळी लावतोय, बघूया आपल्याला काय मासे भेटतात. अशारित्या आपली पहिली बोनी झालेली आहे.
थांब. तो अजून एक माशाची भवानी.
भवानी ते अडकलाय.
मध्ये मध्ये अडकलं तो.
आणि हा मोठा परत दुसरा.
हा ए हा तो पुस्तकामध्ये टाकला तसा आहे.
आणा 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 आणा.
आजचे मासे खायला आहे मस्त पैकी.
सार्थक घे, तुझ्या हातात घे. सार्थक तुझ्या हातात घे.
मारला घे. अशा रीत्या अजून आपला प्लान सक्सेस होतोय, आपल्याला भेटतायत आता मासे.
मारला,
अरे निघाला, अडकला, परत निघाला.
निघाला, अडकला, परत निघाला.
तो अडकला नव्हता नीट,
नीट अडकत नाही, निघतात रे.
म्हणून तर बोललो लगेच काढायचे. तो हिथनं निघाला आणि हिथे अडकला आणि हिथनं परत निघाला.
असं असं तिथं अडकलेला तर निघाला होतो.
तो अडकलाच नव्हता नीट.
तो काय तिथं कचरा असेल.
तो पांढरा दिसतो ते काय?
थर्मोकॉल आहे.
नाही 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 नाही.
सो अजून एक दाखव.
काय
ए अशा टी शर्ट पकड. हो इकडे. आता आमची कमाई बघा किती झाली.
चला काढा एक एक. ते जरा खाली कर.
नाही उडतील, तू जरा पुढे ये.
साईज चांगली आहे रे.
हा
माझे दोन्ही खिशात आहेत.
देवा, संपलं
याला सार्थक एकटा खाईल एवढे.
संपलं ना?
संपलंय संपलं.
ए, नाही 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 नाही.
चल घे पिशवी. थांब, याला पोचू दे पहिला. मारला.
बघ उडी मारली.
हा ते बारीक साईज आहे रे ते माझं. मारलं.
थांब सार्थक,
तेच ना.
त्याला काढून जा अगोदर.
हा.
बाबा, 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 खाली बघ, बघ, बघ.
थांब थांब थांब, एक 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 जाऊन दे.
अरे मोठी साईज आहे.
अरे ही मोठी साईज आलेली आहे.
हा बघलास तो.
खाली आहे ना, बसून जमत नाही, पाय मुरतायत.
खाली वर हे खाली रे.
चालू नाही ना, अजून एक आहे.
तो काय तिथं लागलाय? हा काय येतो?
कुठं चालतं का? ये मध्ये बाजूला हो, इकडे हो.
झाला तर जा.
कचरा काढायचा ना रे हा.
आता सगळ्या माशांना दाखव.
एकच होता ना, मग अजून कुठे आहे?
हा एकच आहे इथे ती.
दोन आहेत, दोन आहेत बोलले.
अरे तिथं पुढं तिथे पान आहे.
हा पॉइंट भारी आहे, हा पॉइंट.
हा
अरे मोठी साईज आहे. चालतं घे घे
सार्थक
इथं पण आहे.
पकडत ना आता वळवळतोय तो.
हा
दाखवा.
मोठी साईज आहे.
हा.
मार त्याला, मार. काय बघतोय?
नवीन लोकेशनवर आलेले मासे.
आता आपण जाळा साफ केला, घरी जात होतो, पण मन समाधान नव्हतं म्हणून परत एकदा आपण इकडे जाळा मारला आता आणि परत पहिला मासा भेटला.
हा सगळ्यात मोठा आहे रे.
आता वाजले दुपारचे 12, त्यामुळे आता आम्ही फिशिंग थांबवले आणि आता आपला जाळा साफ केला आणि आता घरी जाऊ. बाकीचे मासे तर आता तुम्हाला दाखवलेच आहेत आपल्याला किती भेटले.
आता आपला जाळा साफ करून झाला, आता गुंडाळून घेतला. आता बाकी तर तुम्ही बघितले आपल्याला किती मासे भेटले. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.